नमस्कार. बी ए भागच्या राज्यशास्त्र बी ए भाग तीन राज्यशास्त्र विषयामध्ये आपण युनिट वनमध्ये पंतप्रधानांची ब्रिटनच्या पंतप्रधानांची निवड कशी होते हे आपण याआधी अभ्यासलं आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला इंग्लंडच्या पंतप्रधानाचे कार्य कोणते, इंग्लंडच्या पंतप्रधानाचे कार्य आणि अधिकार या ठिकाणी आपल्याला अभ्यासाचे आहे. आपण याआधी बघितलं की इंग्लंडचं संविधान हे अलिखित आहे. लिखित स्वरूपाची कोणतीही तरतूद इंग्लंडच्या संविधानात नाही आहे आणि प्रधानमंत्री हे पदसुद्धा आवश्यकतेनुसार निर्माण झालं असं आपल्याला म्हणता येईल. तसेच तत्कालीन परिस्थिती लक्षात घेऊनच या परिस्थितीमुळेच हे पद दिवसेंदिवस विकसितसुद्धा झालं असं सुद्धा आपल्याला या पदाविषयी म्हणता येईल. या पदालासुद्धा भारतीय पंतप्रधानांसारखंच महत्त्वसुद्धा प्राप्त झालेलं आहे आणि भारतातील पंतप्रधानासारखंच इंग्लंडचे पंतप्रधानसुद्धा अतिशय शक्तिशाली आहे, कारण इंग्लंडमध्ये सुद्धा संसदीय शासन पद्धतीचाच स्वीकार केलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीचाच परिणाम म्हणजेच इंग्लंडमध्ये सुद्धा प्रधानमंत्री हे अतिशय शक्तिशाली आहे, म्हणूनच तिथे पंतप्रधानात्मक शासन पद्धती असं सुद्धा इंग्लंडच्या शासन व्यवस्थेचं वर्णन केलेलं आपल्याला दिसून येते. तर या पंतप्रधानांना अतिशय शक्तिशाली असं म्हटलं जाते, तर त्याच्या असं म्हटण्यामागचे कोणते कोणते कारण आहे, म्हणजेच पंतप्रधानाची कार्य कोणती आहे आणि अधिकार कोणते आहे हे आपल्याला या ठिकाणी अभ्यासाचा आहे. त्यात पहिला अधिकार आहे मंत्रिमंडळाची निर्मिती. आता तुम्हाला माहीत आहे की पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर प्रधानमंत्र्यांचं पहिलं कार्य असते आपल्या मंत्रिमंडळाची निर्मिती करणं. आता आपल्याला माहीत आहे की घटनेनुसार इंग्लंडमध्ये सुद्धा संविधानानुसार जरी अलिखित असलं तरी प्रधानमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाची नियुक्ती ही राजाकडून केली जाते. असं जरी असलं तरी राजा स्वतःच्या मताने मंत्र्यांची निवड करत नाही. आपल्याला माहीत आहे की प्रधानमंत्री मंत्र्यांची निवड करते आणि खातेवाटपसुद्धा करते आणि ती यादी राजांकडे पाठवते आणि राजा त्या यादीला त्या यादीनुसारच मंत्र्यांची निवड करते. तर अशा प्रकारे मंत्र्यांची निवड हे प्रमुख काम कोणाचं आहे तर पंतप्रधानाचं आहे. पंतप्रधानच मंत्रिमंडळातील मंत्र्यांची यादी तयार करत असते आणि हे यादी करणं हे असं म्हटलं जाते की पंतप्रधानाच्या जीवनातील अतिशय कठीण स्वरूपाचा कार्य असते. पंतप्रधानाच्या जीवनातील अतिशय कठीण स्वरूपाचा दिवस म्हणजेच मंत्रिमंडळाची निर्मिती करणे.
कारण मंत्रिमंडळाची निर्मिती करत असताना पंतप्रधानांना अनेक गोष्टींचा विचार करावा लागते. जसं मंत्र्यांची यादी करताना, मंत्र्यांची निवड करताना पंतप्रधानांना काही राजकीय आणि वैयक्तिक अशा दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागतो. त्याचबरोबर स्वतःला पाठिंबा देणाऱ्या, स्वतःच्या नेतृत्वाला पाठिंबा देणाऱ्या मित्रांचाही समावेश मंत्रिमंडळात करावा लागतो. त्याचबरोबर आपल्या मंत्रिमंडळात अनुभवी पष्ट पक्षातील अनुभवी व ज्येष्ठ व्यक्तींचासुद्धा मंत्रिमंडळात समावेश असावा याकडे सुद्धा पंतप्रधानांना लक्ष द्यावे लागते. त्याचबरोबर विविध भौगोलिक प्रदेश आहे, या प्रदेशातील नेत्यांना प्र आपल्या मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व भेटत आहे किंवा नाही याची काळजीसुद्धा पंतप्रधानांना घ्यावी लागते. त्याचबरोबर लॉर्ड सभागृहातील सदस्यांना योग्य प्रकारे प्रतिनिधित्व मिळत आहे किंवा नाही हे सुद्धा पंतप्रधानांना याचासुद्धा विचार करावा लागते. यामुळेच आपल्याला म्हणता येईल की असंख्य बाबींचा विचार करूनच प्रधानमंत्र्यांना मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांची निवड करावी लागते. असं जरी असलं तरी पंतप्रधानांना स्वतःच्या पसंतीनुसार आणि विचारानुसार नावे निश्चित करण्याचं बरंच स्वातंत्र्य असल्याचंही दिसून येते. आता इथे एक पुस्तकात उदाहरणसुद्धा दिलेलं आहे. तुम्हाला माहीत आहे की इंग्लंडमध्ये दोनच पक्ष आहे, एक हुजूर पक्ष आणि मजूर पक्ष. तर हुजूर पक्षातील श्रेष्ठींचा विरोध करून सुद्धा पंतप्रधान बॉल्डविन, इंग्लंड इंग्लंडचे जेव्हा पंतप्रधान बॉल्डविन होते, हे हुजूर पक्षाचे होते, यांनी त्यांच्या पक्षातील हुजूर पक्षातील श्रेष्ठींचा विरोध असून सुद्धा आपल्या मंडी मंत्रिमंडळात चर्चिल यांची निवड केली होती. म्हणजे चर्चिल यांना आपल्या मंत्रिमंडळात समाविष्ट केलं होतं. त्यानंतर दुसरं उदाहरण सांगितलेलं आहे की निवडणुकीत पराभूत होऊन सुद्धा पंतप्रधान विल्सन यांनी वॉकर यांची परराष्ट्रमंत्री म्हणून नियुक्ती केली होती. म्हणजेच या दोन उदाहरणावरून आपल्या लक्षात येते की पंतप्रधानांना कधीकधी स्वतःच्या मर्जीनुसार किंवा पसंतीनुसार सहकाऱ्यांची निवड करण्याचा सुद्धा अधिकार असल्याचं आपल्याला दिसून येते. हे वरील उदाहरणावरून आपल्या लक्षात येते. त्यानंतर दुसरं आहे कार्य पंतप्रधानांचं मंत्रिमंडळातील फेरबदल. आपल्याला माहीत आहे की आता मंत्रिमंडळ बनलं, खाते वाटप झालं. तसंच खाते वाटप केल्यानंतर प्रत्येक खातं एका मंत्र्याला पंतप्रधानांमार्फत दिल्या जाते. पण कधीकधी असं होते की अमुक एका खात्याची जबाबदारी एखाद्या मंत्र्यावर दिली, परंतु ते खातं जर एखादा मंत्री व्यवस्थित सांभाळत नसेल तर अशावेळी पंतप्रधानांना त्या व्यक्तीकडून तो खातं काढून घेण्याचा सुद्धा अधिकार आहे. वास्तविक सैद्धांतिकदृष्ट्या हे सगळं काम इंग्लंडचं पार्लमेंट आणि राजा हे दोघी करत असते, परंतु वास्तव्यात हे काम कोण करते तर पंतप्रधान. म्हणूनच असं म्हटलं जाते की मंत्रिमंडळातील मंत्र्याचं स्थान हे केवळ पंतप्रधानाचा विश्वास असेपर्यंतच अस्तित्वात आहे. पंतप्रधानाशी जर मंत्र्याचं सहकारी मंत्र्यांचं जर काही धोरणात्मक मतभेद झाले तर मंत्र्याला कधीकधी राजीनामासुद्धा द्यावा लागतो. म्हणूनच जर मंत्र्यांना आपलं मंत्रिमंडळातील स्थान टिकून ठेवायचं असेल तर साहजिकच त्याला पंतप्रधानांशी जुळवून घेणं आवश्यक असते. अन्यथा पंतप्रधानांशी जर त्याचे मतभेद झाले तर त्याला आपल्या पदाचा त्यागसुद्धा करावा लागू शकते. म्हणूनच मंत्रिमंडळातील मंत्र्यांचं स्थान हे केवळ पंतप्रधानाच्या इच्छेवर अवलंबून आहे असं सुद्धा आपल्याला या ठिकाणी वर्णन करता येईल. तर अशा प्रकारे मंत्रिमंडळातील फेरबदल करण्याचा अधिकारसुद्धा पंतप्रधानांना आहे. ज्या प्रकारे मंत्रिमंडळाची निर्मिती करण्याचा अधिकार पंतप्रधानांना आहे, इंग्लंडच्या पंतप्रधानांना आहे, त्याचबरोबर मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या खात्यामध्ये फेरबदल करण्याचा अधिकारसुद्धा कोणाला आहे तर इंग्लंडच्या पंतप्रधानांना आहे. त्यानंतर तिसरं कार्य सांगितलेलं आहे शासनाप्रमाणेच पक्षाचेही नेतृत्व. इंग्लंडच्या पंतप्रधानांना भारताच्याच पंतप्रधानांप्रमाणे शासनाप्रमाणेच पक्षाचेही नेतृत्व करावे लागते. आता आपल्याला माहीत आहे की जे पंतप्रधान असतात तेच पक्षाचे प्रमुखसुद्धा असल्याचं आपल्याला दिसून येते, कारण त्यांच्या नेतृत्वाखालीच पक्षाने बहुमत प्राप्त केलेलं असते. मग साहजिकच त्यांना देशाचं सांभाळावं तर लागतोच, परंतु त्याचबरोबर पक्षाचंही नेतृत्व सांभाळावं लागते. आता आपण आपल्या देशाचं जर उदाहरण केलं तर आपण बघितलं की नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहे. पंतप्रधान या नात्याने ते देशाचा तर शासन कारभार चालतात चालवतात, परंतु बी जे पी पक्षाचे सुद्धा प्रमुख नेते आहे, त्यामुळेच ते पक्षाचं सुद्धा नेतृत्व करत असल्याचं आपल्याला दिसून येते. कारण पक्षाच्या नेत्याचं पक्षाच्या यशस्वीतेवर बऱ्याच प्रमाणात मोठा वाटा असतो. कारण पंतप्रधान पदावर आ जो व्यक्ती विराजमान झालेला आहे <clears throat> त्या पक्षाच्या नेतृत्वाचं, त्या व्यक्तीच्या नेतृत्वाचं वरच पक्षाचं यशसुद्धा अवलंबून असते. आता इंग्लंडमध्ये काही उदाहरणं दिली आहे. इंग्लंडमध्ये ल एक आफ्रिकेतील जो प्रश्न आहे, रॉडेशियन प्रश्न, हा प्रश्न हॅड्रॉ हॅरॉल्ड विल्सन यांनी अतिशय व्यवस्थितरित्या हाताळला होता, म्हणूनच त्यांना अमाप प्रसिद्धी मिळाली होती. आणि या प्रसिद्धीच्या जोरावरच एकोणीसशे चौसष्ट आणि एकोणीसशे सहासष्टमध्ये ते मजूर पक्षाला सत्ता प्राप्त करून दिली.
त्याचबरोबर कधीकधी लोकमताचा आधार ठेवून लोकमताचा आधार ठेवून पंतप्रधानांना कधीकधी आपल्या पदाचा त्यागसुद्धा करावा लागतो, कधीकधी राजीनामासुद्धा द्यावा लागतो. कधीकधी गंभीर परिस्थितीत अशी परिस्थिती उभू उद्भवू शकते की नैतिक जबाबदारी स्वीकारून प्रधानमंत्र्यांना आपल्या जनमानसात आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी कधीकधी राजीनामा देण्यासारखं मोठं कार्यसुद्धा करावं लागतो. जसं इथे म्हटलं आहे की सुएझ कालवा संघर्ष, सुएझ कालवाचा जे प्रकरण होतं, अशा प्रकरणात लोकमत हे सरकारविरुद्ध होताच पंतप्रधान इंग्लंडचे तेव्हाचे पंतप्रधान अँथनी इडन यांनी आपल्या राजीनामासुद्धा दिला. असे सुद्धा उदाहरण आपल्याला इतिहासात, इंग्लंडच्या इतिहासामध्ये आपल्याला दिसून येते. तर अशा प्रकारे इंग्लंडच्या पंतप्रधानांना शासनाप्रमाणेच पक्षाचेही नेतृत्व करावे लागते आणि कधीकधी परिस्थितीनुसार पदाचा त्यागही करावा लागतो आणि कधीकधी लोकमत आपल्या बाजूने होईल या दृष्टीने योग्य प्रकारे प्रकरणंसुद्धा काही हाताळायला लागतात. तर अशा प्रकारे पक्षाचे नेतृत्व करणं हे सुद्धा पंतप्रधानाचं एक महत्त्वाचं काम आहे. त्यानंतर चौथं सांगितलेलं आहे नियुक्तीविषयक कार्य. आता आपल्याला माहीत आहे की आपण आता तीन कार्य बघितले, मंत्रिमंडळाची निर्मिती, मंत्रिमंडळातील फेरबदल, शासनाप्रमाणेच पक्षाचेही नेतृत्व. आता चौथं कार्य सांगितलेलं आहे नियुक्तीविषयक कार्य. आता नियुक्तीविषयक कार्यामध्ये इंग्लंडचे परराष्ट्रातील राजदूत, न्यायाधीश, विविध आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष आदींची नियुक्ती पंतप्रधान करत नाही तर राजा करतात. परंतु ही सगळी नियुक्ती राजा करत असताना कोणाचा सल्ला घेतात तर इंग्लंडच्या पंतप्रधानांचा. म्हणजे पंतप्रधान राजाला नावं सुचवतात, परराष्ट्र राज परराष्ट्रातील राजदूत कोणाला नेमायचे हे पंतप्रधान राजांना सांगतात आणि राजा त्या व्यक्तीची नियुक्ती परराष्ट्रामधील राजदूत म्हणून करतात. न्यायाधीश म्हणून कोणाला नेमायचे हे पंतप्रधान राष्ट्रपतींना सॉरी राजांना सांगतात आणि राजा त्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नियुक्ती करतात. त्याचप्रमाणे विविध आयोगाचे जे अध्यक्ष आणि सदस्य यांची नियुक्तीसुद्धा राजा प्रधानमंत्री यांच्या सल्ल्यानेच करतात. त्याचप्रमाणे तुम्हाला अभ्यासाला नाही परंतु प्रिव्ही कौन्सिलचे सदस्य हे सुद्धा राजा नियुक्ती जरी करत असली तरी हे कोणाच्या मताने केली जाते? पंतप्रधानांच्याच मताने केली जाते. पियर पियर ही पियर ही एक पदवी आहे आणि पदवीप्राप्त व्यक्तीलाच ही पियर म्हणून संबोधले जाते. इंग्लंडमध्ये पदवी प्रा विविध पदव्या प्राप्त व्यक्तींना पियर म्हणून समज संबोधले जाते आणि अशा व्यक्तीला लॉर्ड सभागृहाचे सदस्यसुद्धा सदस्यत्व मिळते. हे आपल्याला लॉर्ड सभागृहाचे कार्य शिकत असताना किंवा लॉर्ड सभागृहाची रचना शिकत असताना अभ्यासाचंच आहे. तर या पदव्यासुद्धा कोणाच्या शिफारसीने दिल्या जाते तर पंतप्रधानाच्या शिफारशीने दिल्या जाते. त्याच्यानंतर चर्चच्या धार्मिक संघटनेतील जे वरिष्ठ पद आहे ते पदसुद्धा कोणाच्या शिफारशीनुसार स्वीकारले जाते? तर ते पंतप्रधानाच्या शिफारशीनुसार राजा नियुक्ती करते. म्हणजेच आपल्या लक्षात येईल की वरील सर्व नियुक्त्या राजा कोणाच्या मताने करते? तर प्रधानमंत्र्यांच्याच शिफारशीनुसार करतेच. म्हणजेच नियुक्तीविषयक कार्यसुद्धा नियुक्तीविषयक कार्यामध्ये सुद्धा राजाला सॉरी पंतप्रधानांना व्यापक स्वरूपाचा अधिकार प्राप्त झाला आहे असं आपण म्हणू शकतो. कारण राजा या सगळ्या नियुक्त्या कोणाच्या शिफारशीनुसार करतात? तर प्रधानमंत्र्यांच्या शिफारशीनुसारच या सगळ्या नियुक्त्या राजा करत असतात. पाचवं कार्य आहे शासकीय धोरणांच्या निर्मितीचे कार्य. शासकीय धोरण आपल्याला माहीत आहे की पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ हे देशाचं शासकीय धोरण ठरवत असतात. पार्लमेंटमध्ये कायदे प्रामुख्याने मंत्रिमंडळ करत असतात आणि पार्लमेंटच्या दोन्ही सभागृहाची त्याला संमती मिळवणं हे सुद्धा आवश्यक कार्य आहे. त्यामुळेच मंत्रिमंडळातील बैठकी केव्हा घ्यायच्या आणि कोठे घ्यायच्या हे कोण ठरवते? तर प्रधानमंत्रीच ठरवते. आणि या बैठकीचं अध्यक्षस्थानसुद्धा कोण भूषवते? तर प्रधानमंत्रीच भूषवते. बैठकीत कोणत्या विषयावर चर्चा करायची हे सुद्धा ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? प्रधानमंत्र्यांनाच आहे. त्याचबरोबर विविध खात्याचे जे मंत्री आहे त्या खात्याच्या मंत्र्यांना आपल्या धोरणांना प्रधानमंत्र्यांचा पाठिंबा असणं अतिशय आवश्यक आहे. म्हणूनच कोणत्याही मंत्र्याला खात्याचं जर धोरण ठरवायचं असेल तर प्रामुख्याने प्रथमतः प्रधानमंत्र्यांशी चर्चा करावी लागते. चर्चा केल्यानंतर प्रधानमंत्र्याची संमती आणि पाठिंबासुद्धा त्याला प्राप्त करावा लागते. नुसती चर्चा करून चालत नाही, तर त्याला प्रधानमंत्र्याची संमती असणं आणि पाठिंबा असणंसुद्धा आवश्यक आहे. मंत्रिमंडळात आपल्याला माहीत आहे की निर्णय बहुमताने घेतले तरीसुद्धा प्रधानमंत्र्याचं मत हे कसं आहे? निर्णायक असते. प्रधानमंत्री जोपर्यंत त्याला होकार देत नाही तोपर्यंत ते अंमलात येत नाही. तर अशा प्रकारे शासकीय धोरणांमध्ये धोरणाचा निर्माता हा कोण असते? तर प्रधानमंत्री असते. आणि आपण बघितलं की जसे जसे प्रधानमंत्री बदलत आहे किंवा प्रधानमंत्री पदावरील जो व्यक्ती आहे तो व्यक्तीमध्ये ज्या प्रकारे बदल होत जाते त्याच प्रकारे अनेक वेळा आपण बघितलं की धोरणात्मक बदलसुद्धा मोठ्या प्रमाणात झालेले आपल्याला दिसून येते. कारण व्यक्ती तसे बदल आपल्याला हा निसर्गाचाच नियम आहे. त्यामुळेच प्रधानमंत्री पदावरच्या व्यक्तीची ज्या प्रकारे निर्णय घेण्याची क्षमता असेल त्याच प्रकारे धोरण निर्मिती करण्याचं कामसुद्धा तो व्यक्ती करत असतो. आणि अनेक वेळा आपण बघितलं की व्यक्तीनुसार धोरणातसुद्धा बदल होत असते. तर अशा प्रकारे शासकीय धोरणा धोरण निर्मितीमध्ये सुद्धा प्रधानमंत्र्याचं अतिशय महत्त्वाचं कार्य आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने प्रधानमंत्री पदाचे पाच कार्य आपण अभ्यासले. एकूण आपल्याला दहा कार्य अभ्यासाचे आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये उरलेले पाच कार्य आपण अभ्यासणार आहोत. ही पाच कार्य व्यवस्थितरित्या समजून घ्या. व्हिडिओ तुम्ही बघत चला. नसेल समजत तर तुम्ही ग्रुपवर काही मेसेज टाकत चला. नसेल काही अडचणी असेल तर तुम्ही विचारत चला. आणि नोट्स काढण्यासाठी मी तुम्हाला फोटो पाठवत जाईल, वेळोवेळी पुस्तकाचे फोटो पाठवत जाईल, कारण मी दोन ते तीन पुस्तक रेफर करून तुम्हाला शिकवत आहे. त्यामुळे जिथं ज्या पुस्तकातून मी शिकवत आहे, जो टॉपिक मी ज्या पुस्तकातून शिकवत आहे त्याच पुस्तकातून ती नोट्स तुम्ही काढत चला. मी त्याचे फोटो तुम्हाला ग्रुपवर टाकत जाईल. धन्यवाद.